अल्पवयीन मुलावर समलैंगिक संबंधातून अनैसर्गिक अत्याचार, शहर पोलीस ठाण्यात सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल. शहरातील मोगलाई भागात राहणाऱ्या एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलावर मागील वर्षभरापासून अनैसर्गिक अत्याचार होत असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी सात जणांविरुद्ध धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलम तीनशे सत्याहत्तर आणि पोक्सो कायदा अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी चार जणांना अटक करण्यात आली आहे. यातील तीन जण हे अल्पवयीन असल्याने त्यांची बाल सुधारणा गृहात रवानगी करण्यात आली आहे. काल रात्री उशिरा धुळे शहर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी दिली आहे.
काल आपल्याकडे अ, मोगलाई धुळे शहर अ, येथील एका अ, व्यक्तीने अशी तक्रार केली की त्यांचा जो अल्पवयीन मुलगा आहे त्याच्यासोबत त्यांच्याच गलीतले सात ते आठ अ, काही मोठी आणि काही अल्पवयीन मुले यांनी अ, अनैसर्गिक संभोग केला आहे. त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण भादवी कलम तीनशे सत्याहत्तर चौतीस तसेच पोस्को ऍक्ट कलम चार आणि सहा प्रमाणे गुन्हा नोंद करून संबंधित जे आरोपी आहेत त्यांना अटक केलेली आहे आणि त्या सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक सो माननीय अपर पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dhule.